नारायण दादा अर्थात ज्यांच्या नावात एक भारदस्तपणा आहे, आदर आहे. मनात कितीही दुःख वेदना होत्या, पण त्या वेदना आणि दुःख कधीही त्यांच्या चेहऱ्यावर दिसलंच नाही. ते सतत हसतमुख राहत, विनोद करीत, प्रत्येक संघर्षाला संकटाला सामोरं जात जीवनप्रवास आनंदमय करणारे जीवनप्रवासी, अर्थात दिलखुलास व्यक्तिमत्व म्हणजेच स्वर्गीय नारायण शांताराम देशमुख.
अशी त्या अतिशय कष्टाने त्यांनी सगळं असं म- शेती करून सगळं कुटुंब आम्हाला लग्न केले आमच्या चारी बहिणींचे, सगळ्यांना एकदम प्रेमाने आईवडिलांची खूप सेवा केली. आईवडिलांना फार देव धर्म सगळं सगळं त्यांनी दाखवलं.
आपला देश जेव्हा पारतंत्र्यात होता, ब्रिटिशांच्या अंमलाखाली होता, स्वातंत्र्याचा लढा सुरू होता, याच कालखंडात सात ऑक्टोबर एकोणावीसशे अडतीसला नारायण दादांचा जन्म झाला. दादांचं जन्मगाव जवळे कडलक, ज्या जवळ्यामध्ये स्वातंत्र्याची चळवळ जोर धरू लागली होती. आजोळी जन्मलेल्या नारायण दादांच्या कानावर पहिल्यापासूनच चळवळीचा इतिहास घुमत होता. अशाच कालखंडात जन्मलेल्या दादांची सामाजिक जडणघडण जवळ्यातच झाली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
स्थिती तेव्हा खूप म्हणजे अशी याची होती, नाजूक होती. त्यावेळेस माझा भाऊ तिकडं हे संगमनेरला जायचे, असे म्हणजे गाडी घेऊन जायचे यायचे. त्यांना दोन चोर आडवे झाले, त्यांनी त्यांना असं ओढून नेलं आणि गळ्याला सुरी लावली, दरीमध्ये नेलं, सुरी लावली. एवढ्या याच्यामधून सुद्धा ते बाहेर येऊ शकले आणि परत संसाराला त्यांनी इतकी व्यवस्थित सुरुवात केली, घाबरले नाही, काय नाही काय नाही.
दादांचे वडील शांताराम बाळाजी देशमुख हे भोळसट स्वभावाचे होते. मामा शंकरराव सुर्वे यांना जसा सामाजिक वारसा होता तोच वारसा चुलते दाजी किसन देशमुख यांनाही लाभला होता. त्यांच्याच बोटाला धरून तोच वारसा दादांनी पुढे चालू ठेवला. कोकिळा, ताराबाई, हशाबाई, बड्याबाई या बहिणी, नारायण दादा व भाऊ आबासाहेब असं हे भरलेलं कुटुंब.
माझे वडील एक खूप अत्यंत मनमिळाऊ आणि खूप सुस्वभावी असं व्यक्तिमत्व होतं. कुणाचाही कधी राग क्रोश न करणे, कुणालाही कधी ओरडून न बोलणे, कदाचित चुकून माकून कोणाला ओरडून बोललेच असतील तर तितक्याच प्रेमळपणे परत त्या व्यक्तीला आवाज देणे, परत त्या व्यक्तीशी तितक्याच प्रेमाने वागणे, हे त्यांचा खूप असा छान स्वभाव होता. त्यांचा स्वभाव इतका सुंदर होता की त्यांना बहिणी असो, आई असो, बहिणी असो, भाच्या असो, नाती असो किंवा मुली असो, ह्या सतत त्यांना असं वाटायचं माझ्याजवळ आले की माझ्याजवळ बसावं, माझ्याजवळ बोलावं, मन मोकळेपणाने मन व्यक्त करावं. अगदी आम्हाला मला जसं आठवतं, कधी जर मी माहेरपणाला आली असेल तर त्यांनी जाईपर्यंत तू आज जाऊ नको, तू उद्या जाऊ नको, तू परवा जाऊ नको, म्हणजे खूप दिवसा खूप दिवसापर्यंत त्यांनी इथेच राहावं, बहिणीने राहावं, भाच्यांनी राहावं, सगळ्यांनी राहावं. खूप प्रेमाने आग्रह आग्रह म्हणजे खूप जास्त आग्रह करून ते मुलींना किंवा कोणत्याही पाहुण्यांना ठेवण्याचा प्रयत्न करत असे. आणि एवढंच नाही तर अगदी सपोज मला नाशिकला जायचं आहे, माझ्या सासूबाईंना परभणीला जायचं आहे किंवा इतर बहिणींना करंजवनला असो, कोळपेड्याला असो, कुठेही असो, तर ते अगदी संगमनेरपर्यंत आणि तिथून पुढे मला आठवतं तर मला अगदी नाशिकपर्यंत आत्ता आत्तापर्यंत ते आजारपणाच्या अगोदरपर्यंत मला सोडवायला येत होते. असा त्यांचा मनमिळाऊ स्वभाव होता. म्हणजे आमच्याशीच नाही तर पूर्ण नातेवाईक असो, भाऊबंदकी असो किंवा राजकारण असो, समाजकारण असो, प्रत्येक ठिकाणी अगदी ते मनमिळाऊपणेच वागत होते. इतकंच नाही तर त्यांना राजकारणात असताना आदरणीय आपले मधुकरराव पिचड साहेब हे त्यांचे खूप अत्यंत जिव्हाळ्याचे मित्र, तर त्यांच्यासोबत असतानाही त्यांनी खूप त्यांची म्हणजे सावली बनून साथ दिली. त्यांना अनेक संधी आल्या राजकारणात उभं राहण्याच्या, पण त्यांनी त्याही संधी नाकारल्या की त्यांना त्यात स्वतःचा स्वार्थ कधीच दिसला नाही. यासाठी त्यांनी ह्या खूप छान छान संधी सुद्धा नाकारल्या. त्यांना जर आपण चुंबकाची उपमा दिली तर तीही कमीच पडेल. अगदी म्हणजे चुंबकीय आकर्षण जे असतं ते त्यांच्याकडे होतं की माणसांना जोडण्याची कला, माणसांना जोडून कसं ठेवायचं हे त्यांच्या स्वभावातून अगदी क्षणाक्षणातून जाणवत होतं. म्हणूनच त्यांना आम्ही सगळेच म्हणजे सगळे पेड्याची उपमा द्यायचो नेहमीच. दादा आले की दादा हसून बोलणार, दादा आलो आम्ही की दादा इथे पलंगावर बस बसलेले असताना दादा नेहमी आमचं हसूनच स्वागत करणार. असे आमचे दादा म्हणजे शेवटपर्यंत आनंद हा जीवनाचा सुगंधापरी दरवळावा ह्या उक्तीप्रमाणे आमच्या दादांचा स्वभाव होता. बस.
नारायण दादा त्या काळात सातवीपर्यंत शिकले. त्यांना शिक्षकाची नोकरी देखील लागली होती, पण दादांनी ती नाकारली. वयाच्या एकोणीसाव्या वर्षीच दादांवर कुटुंबाची जबाबदारी पडली. कुटुंबाचा भार अंगावर घेताना सामाजिक भान असलेल्या दादांना समाजातील गोरगरीब शेतकरी, कष्टकरी, कामगार यांच्या प्रश्नाची जाण होती. अन्यायाविरुद्ध मनात तीव्र चीड असायची. गोरगरिबांच्या सुखदुःखात धावणारे दादा खऱ्या अर्थानं एक माणुसकीचा झरा होते. त्यांच्या जीवनात ते नेहमी सकारात्मक राहिले. त्याग काय असतो याची शिकवण दादांकडूनच आपल्याला मिळते.
नारायण दादा नारायण दादा हे नावच आमच्यासाठी प्रसिद्ध होतं. थोडक्यात मी कधी पण कुणाला सांगायचं म्हटलं की मी नारायण दादाची सून आहे ह्याच नावाने मला ओळखलं जायचं. त्यांच्या मुलांच्या नावापेक्षाही मला नारायण दादांनी नारायण दादाची सून म्हणूनच ओळखलं जायचं. कुठेही बाहेर गेलं तरी मला त्याच नावाने ओळखलं जायचं. कधी पण ते आपल्या मला मला इव्हन म्हणजे आम्हाला तिघींना सुद्धा मुलीप्रमाणे त्यांनी जीव लावलं, कधीच सून म्हणून वागवलं नाही. काळजीपोटी आम्हाला पाच मिनटं जरी मला कधी बाहेर बाहेरून येण्यासाठी वेळ झाला तर लगेच फोन करून मला विचारायचे, का गं बाई तुला यायला का बरं उशीर झाला, सकाळी जाताना सुद्धा निघाली का बाई तू. कधीच त्यांनी आम्हाला कुठल्याही प्रकारचा एक अपशब्द सुद्धा वापरलेला नाही. असे असे माझे सासरे म्हणजे नारायण दादा.
संपूर्ण कुटुंबाची घडी बसवताना स्वतःला झोकून देऊन कुटुंबाचा गाडा त्यांनी हाकला. आपल्या भावाला त्यांनी उच्च शिक्षण दिलं. नव्हे नव्हे तर त्या काळी फर्ग्युसन महाविद्यालयात प्रवेश मिळवून दिला.
व्याजाने पैसे काढून आपले भाऊ यांना शिकवलं. याचंच फळ म्हणून भाऊ कृषी अधिकारी झाले. त्यामुळे कुटुंबालाच नव्हे तर संपूर्ण गावाला आनंद झाला. दादांच्या कष्टमय जीवनाचं सार्थक झाल्याचा आनंद दादांना झाला होता. सर्व बहिणी व मुलींची लग्न करून दिली. बहिणी आणि मुली अलका व अनिता या सर्व सुखात आनंदात नांदत आहे. दादांचे विचार व संस्कार यांचा पगडा या कुटुंबावर दिसतो. तर तीन मुले अर्थात संतोष उर्फ नंदू हा प्रथितयश व्यापारी असून दुसरा मुलगा जयवंत उर्फ जितू हे माजी मंत्री मधुकरराव पिचड साहेब यांचे स्वीय सहाय्यक म्हणून सध्या कार्यरत आहे. तर तिसरा मुलगा तेजस हा प्रगतशील शेतकरी आहे. तसेच एक सून वृषाली जिल्हा बँकेत सेवेत आहे, तर दुसऱ्या दोन सुना उत्तम शेती करतात. मुले, सुना, नातवंड असे गोकुळासारखे हे घर दादांनी उभं केले. त्यांचे पुतण्याशी नेहमी मैत्रीचे नाते राहिले आहे. अकोले भूषण हरिभक्तपरायण दीपक महाराज देशमुख हे त्यांचे पुतणे आहेत. माजी मंत्री मधुकरराव पिचड साहेब हे एल एल बीचं शिक्षण घेऊन अकोल्यात आले तेव्हा त्यांचे जे निवडक सहकारी होते त्यात दादाही एक होते.
कष्टातून वसंत भरला, उरली नाही साथ आम्हाला, बाबा आठवण येते क्षणाक्षणाला. बाबा एक असं व्यक्तिमत्व जे नेहमी हसतमुख, दिलखुलास, म्हणजे ते स्वतः तर हसतमुख राहायचेच, बट आपल्यासोबत दुसऱ्यांनाही कसं हसतमुख ठेवता येईल याचा ते नेहमी विचार करायचा. त्यांच्यासोबत केव्हाही बोलताना तुम्ही एक एक दोन दोन तास बोलता बोला, ते असं केव्हाच दुसऱ्याला कंटाळा येईल असं काहीच करणार नाही. लाईक आमचा एक संवाद चालू होता मागे, बाबा जुने किस्से सांगत होते त्यांच्या वेळेसचे, ते वाडा वगैरे पडला, ते नंतर इकडे आले, ते किस्से सांगत होते. ते इतके किस्से सांगत होते, ते एक एक दोन दोन तास झाला आम्हाला, आम्ही ऐकतच होतो. दीदी आणि मी बसलेलो होतो. लाईक आमचा विषय झाला की बाबा तुमच्यावर एक पुस्तक लिहिलं जाईल, एवढं तुमचं मोठं व्यक्तिमत्व आहे, असाही आमचा विषय झाला तिथे. लाईक सगळ्यात निस्वार्थ जे असतात ते म्हणजे लाईक बाबा असतात. गेले एक तेवीस एक वर्ष सगळ्यात जास्त सहवास तुम्हाला त्यांचा असतो. म्हणजे तुम्ही घरी आल्यानंतर एक वेळ आई वडील नसतात घरी, पण बाबा हे नेहमी सतत तुमच्यासोबत असतात. आजी असेल, बाबा असेल, हे नेहमी तुमच्या जवळ असतात. म्हणजे सगळ्यात जास्त माया तुम्हाला मिळते ती त्यांच्याकडून मिळते.
हे तर प्रत्येक क्षणाला तुमची आठवण येते. अगदी सकाळी उठल्यापासनं सकाळी उठल्यापासनं तुमचा तो हसरा चेहरा पाहण्याची जी सवय असते, प्राचूताई ही जी हाक असते ती आज खानावर ऐकू येणार नाहीये. सकाळी उठल्यापासनं प्रा प्राचू गोळ्या द्यायच्या, प्राचू नाश्ता आणायचं, ते आता कळणार नाहीये. बाबा आता हे सगळं कोण म्हणेल? प्रत्येक गोष्टी हवं तर ते आंघोळीसाठीची ती भांडा भांडा असो ती सुद्धा आता होणार नाहीये. दुपारचं जेवण असेल, प्रत्येक वेळेस बाबा निवा माझ्याजवळ येऊन बस, आता असं कोण म्हणणार? संध्याकाळचा वेळ असो, चहा मला चहा आणून दे, मला चहा आणून दे, असं कोण म्हणणार आता? रात्रीचा सुद्धा आता कोणी कोणी काहीच म्हणणार नाही.
पिचड साहेबांचे वडील दादांचे शिक्षक होते. पिचड साहेबांच्या खांद्याला खांदा लावून दादांनी त्यांना साथ दिली. सगळे सुगाव बुद्रुक गाव त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे केले. सुगाव बुद्रुकच्या राजकीय, सामाजिक, शैक्षणिक विकासात दादांचे योगदान आहे. तालुक्याच्या राजकारणात त्यांची भूमिका महत्त्वाची असायची. गावचे गाव कारभारी म्हणून दादांनी उपसरपंच पद, विविध कार्यकारी सहकारी सोसायटीचे संचालक पद हे काम करत असताना त्यांनी आपल्या कार्याचा उत्तम ठसा उमटवला होता. दादा पदांच्या मोहात कधीच पडले नाहीत. ते नेहमी किंग मेकरच्या भूमिकेत राहिले. पडद्याआड राहून नेहमीच काम करत राहिले. त्यातूनच मित्रपरिवार, कार्यकर्ते, नातेवाईक असा मोठा गोतावळा त्यांना निर्माण करता आला. संघटन कौशल्य हाही त्यांच्यातील एक महत्त्वाचा गुण होता. आपल्या गोड स्वभावाने त्यांनी आपली ओळख पेढा अशी केली होती. अनेक तरुणांना नोकऱ्या मिळवून दिल्या, कुटुंबे उभी केली. निखळ माणुसकीचा झरा असलेले हे उत्तम व्यक्तिमत्व दिलखुलास असे होते. दादांचा जीवन प्रवास कष्टमय जरी होता तरी पण ते खऱ्या अर्थानं जीवन जगले. कारण सध्याच्या धकाधकीच्या काळात माणूसपण हरवलेली माणुसकी त्यांनी जपली होती. दादा अजात शत्रू होते. दादा जरी आज आपल्यातून गेले असले तरी त्यांचा विचार आणि त्यांचे संस्कार कधीही न पुसणारे आहेत. त्यांच्या संपूर्ण जीवन प्रवासाला सलाम. स्वर्गीय नारायण दादांना भावपूर्ण श्रद्धांजली.